हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. हे बघा, आता आपल्या मशीनमध्ये एवढे भांडे धुवून झाले, भांडे निघते स्वच्छ. पण आता हे भांडे झाले घासून आणि परत आता हे भांडे पडलेत. तर आपण ह्या भांड्यामध्ये हे दुधाचं पातेलं आहे ना, हे दुधाचं पातेलं पूर्ण घासावं लागतं आपल्याला. घासलं ना तर मग स्वच्छ निघतंय. हे कढई पण आपल्याला घासावं लागते, हे कढई घासावं लागते. हे दुधाचं पातेलं, हे कढई हे जर घासलं नाही ना, हे असंच राहतं ह्याला. तर मला बघा हे घासून घासून ना, हो का, माझे दोन्ही पण हात सुजलेत. सूज दिसते का हाताला? हो का, हे सुजलेत बघा हात, मनगटं दोन्ही पण सुजलेत माझे. संधिवात असल्यामुळे हो का दोन्ही हाताचे पण मनगटं सुजलेत. हे बघा कसले सुजलेत माझे मनगटं, किती सूज आली हाताला. त्याच्यापेक्षा मग काय वाटतं देवा, ते भांडीवाली असलेलीच बरं आहे बघा. खूप ही तर हात इतका दुखायला लागला ना माझा, पूर्ण हात सुजलाय बघा. तर आपण परत हे भांडे घासायचं. हे चहाचं सुद्धा तुम्हाला सांगते, हे चहाचं सुद्धा पातेलं ना, हे घासलं ना तर निघतं, नाही तर निघत नाही. तर असं हे Dishwasherचं काम आहे. Dishwasherमध्ये असा कुकर झालेला आहे, आतून बघा असा पडलेला आहे काळा. काय अवतार झालाय बघा ह्या Dishwasherचा. हे आपण हाताने घासत होतो तेव्हा असं नव्हतं हे, तर आत पूर्ण खराब झाला हा कुकर, काळा काळा पडला आतून. बघा ह्या कुकरला काय झालं नाही, हे कुकर स्वच्छ निघालं. म्हणजे याला अशी हँडलमची स्टीलची कुकर पाहिजे असं. काळा रंगाचं कुकरचं सगळं गेलं कोटेड. हे बघा, हे असं घासायचं आणि लावायचं Dishwasher. मग आता हे घासल्यासारखंच झालं की, आहे की नाही? परत हे विसरायचं म्हणा असं. आणि हे असे लावायचे भांडे. बघा असे सगळे भांडे घासायचे.
हे घेऊ का?
हा बघा हे असे घासून लावायचे. मग काय, मग घासल्यासारखंच आहे ना भांडे.
तर बघा, अशा प्रकारे आपले भांडे लावून झाले. त्याच्यामध्ये पावडर टाकायची. काही पण असे बरं का, वडी पण असते ते पावडरची वडी. आणि आणि मग काय त्याचं ऑप्शन चालू करायचं, भांडे लावायचे. मला दम किती यायला लागले बघा. आता थंडीचे दिवस नसून सुद्धा मला एवढा दम लागायला लागला. अस्थमा आहे ना मला, त्याच्यामुळे त्रास होतो आहे अस्थमामुळं. तर हे असं आपण भांडेवाली काढून टाकली, भांडे घासायचं तर मशीनचं पण खूप असतं लावायचं, भांडे धुवायचे, भांडे काढायचे, पायाचे गोटे पण सुजतात परत. भांडे घासून लावायचे, मग हाताचे मनगटाला पण सूज आली माझ्या. भांडे स्वच्छ धुवून निघतात पण याच्यामध्ये.